चिमुरडीचा अत्याचारानंतर निर्घृण खून, नराधमाने मृतदेह पेटीत टाकला. उमदी करजगी तालुका जत येथे एका चार वर्षीय बालिकेवर बलात्कार करून तिचा निर्घृण खून केल्याची माणुसकीला काळीमा फासणारी घटना गुरुवारी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास घडली. खुनानंतर नराधमाने बालिकेचा मृतदेह पोत्यात घालून लोखंडी पेटीत लपवला होता. या प्रकरणी पांडुरंग सोमनिंग कळली वय वर्ष पंचेचाळीस राहणार करजगी याला उमदी पोलिसांनी तात्काळ अटक केली आहे. या घटनेनंतर गावात तणावाचं वातावरण असून पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की करजगी येथे चार वर्षांची चिमुरडी मुलगी आजी आजोबांसोबत राहत होती, तर तिचे आई वडील मोलमजुरी करण्यासाठी रत्नागिरी येथे कामाला आहेत. घराशेजारीच पांडुरंग कळली हा आईसोबत राहत होता. तो मजुरी करत होता. त्याच्या घरासमोर बदामाचं झाड आहे. गुरुवारी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास बालिका खेळत खेळत बदाम घेण्यासाठी पांडुरंगाच्या घरासमोर आली, तेव्हा त्याने तिला खाऊ देऊन तिच्याशी खेळत असल्याचं भासवलं. त्यानंतर पत्रा शेडमध्ये तिला घेऊन गेला. त्या ठिकाणी कोणी नसल्याचं पाहून पांडुरंग तिच्यावर बलात्कार करून पांडुरंगाने खून केला. खुनानंतर कोणाला हा प्रकार निदर्शनास येऊ नये म्हणून तिला पोत्यात टाकून मृतदेह लोखंडी पेटीत लपवला. दरम्यान नात बराच वेळ कुठे दिसत नाही म्हणून तिची आजी विचारपूस करू लागली. चौकशी करताना शेजारील पांडुरंग याने तिला घेऊन गेल्याचे शेजाऱ्यांनी सांगितले. त्यामुळे आजी त्याच्या घराकडे गेली तेव्हा पांडुरंग पत्र्याच्या शेडसमोर झोपल्याचं निदर्शनास आलं. त्याला नातीबद्दल विचारणा केली असता माहिती नसल्याचं सांगितलं. तसेच त्याने लोकांबरोबर बालिकेला शोधण्यासाठी मदत करण्याचा बहाणा केला. तेवढ्यात काही लोकांनी उमदी पोलीस ठाण्यात चार वर्षे बालिका बेपत्ता झाल्याचं फोन करून सांगितलं होतं. उमदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक संदीप कांबळे यांचे पथक घटनास्थळी दाखल झाले. बालिकेचा शोध घेत असताना पांडुरंग त्याच्याबरोबर तिला पाहिल्याचं काहींनी सांगितलं होतं. शोधाशोध करताना लोखंडी पेटीमध्ये बालिकेचा मृतदेह पोत्यात घालून टाकल्याचं निदर्शनास आलं. पांडुरंग याला तात्काळ ताब्यात घेऊन उमदी पोलीस ठाण्यात आणलं गेलं.
सर सर आज जत तालुक्यामध्ये करजगी गावामध्ये जी घटना घडली त्या ठिकाणी तुम्ही भेट झाला, काय तुम्हाला त्यात आढळून आले, काय नेमकं परिस्थिती आहे आताची?
आज करजगी तालुका जत या गावात एक निंदनीय आणि गंभीर गुन्ह्याची घटना आहे. याच्यामध्ये एका अल्पवयीन मुलीची हत्या झाल्याचं आम्हाला माहिती मिळाली. त्यानुसार पोलीस स्टेशन उमदी येथील प्रभारी श्री संदीप कांबळे तात्काळ गावामध्ये आले. त्यांनी मुलीचा शोध सुरू केला असता त्या मुलीची डेड बॉडी आढळून आली आणि त्यामध्ये जे संशयित व्यक्ती आहे त्याला पोलिसांनी तात्काळ त्या ठिकाणी ताब्यात घेतलं. यानंतर मुलीचं पोस्टमॉर्टम करण्याकामी ती बॉडी शासकीय रुग्णालय इथं पाठवण्यात आली आणि त्यावर जे डॉक्टर अभिप्राय देतील त्यानुसार पुढील कारवाई आम्ही करू. या ठिकाणी या गंभीर गुन्ह्याची घटना जी घडली आहे त्यानुसार खून झाल्याचं जर दिसून येते त्यानुसार आम्ही घरच्यांची तक्रार घेऊन गुन्हे दाखल करत आहोत आणि यामध्ये आणखीन काही गोष्टी समोर येतील त्यानुसार आम्ही तपास करू. पुरावे प्राथमिकदृष्ट्या जे आम्हाला घटनास्थळावर मिळत आहेत आणि अधिकचे पुरावे आम्ही तपासात घेऊ आणि लवकरात लवकर या गुन्ह्याचा तपास संपून आम्ही ते दोषारोपपत्र माननीय कोर्टासमोर ठेवू.
सर, आता सध्याला असं जनतेमध्ये चर्चा चालू आहे की अ, पोरीवर बलात्कार झाला, हे झाला आहे, म्हणजे असं काय अ, घटना घडल्यानंतर अ, जे जनतामध्ये आक्रोश जे निर्माण व्हायला लागला आहे त्यामुळे पोलीस यंत्रणा याकडे कसं बघणार?
आता जो प्राथमिक गोष्टी आहेत की याच्यामध्ये घटनास्थळावर आम्हाला बॉडी मिळाली त्यानुसार आम्ही खुनाची घटना आहे एवढं तर आम्हाला दिसतंय. डॉक्टर यामध्ये काय त्यांचा अभिप्राय देतात, पोस्टमार्टम होईल आणि डॉक्टर जे अभिप्राय देतील त्यानुसार आम्हाला अधिकच्या गोष्टी कळतील आणि त्यानुसार आम्ही तपासाची दिशा ठरवू.
असं जनतेला काय आव्हान करणार, म्हणजे गरजे गावातली जी जनता आहे त्यांना काय शासन आपण पोलीस यंत्रणेकडून काय?
आता या ठिकाणी पोलिसांनी तात्काळ आपली कारवाई सुरू केलेली आहे. माझ्या सर्व गावकऱ्यांना पण हे आव्हान असेल की आपण पोलीस प्रशासनाला सहकार्य करा, आम्हाला तपास करू द्या त्या कामी आणि याच्यामध्ये कुठेही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची प्रत्येकानं खबरदारी घ्यायची आहे. आम्ही आरोपीला त्या ठिकाणी जास्तीत जास्त कडक शिक्षा मिळेल या हिशोबानं तपास करू आणि आपलं कर्तव्य त्या ठिकाणी व्यवस्थित पार पाडू.
Bureau report, S B N Marathi, Umadi.